नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलोय बदलापूरला. आपले मित्र Keshav Gurav, सुनील नगरे, आपले कंपनीचे पिलर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
घेऊन आलेले आहे. तर आता आम्ही डॅमला जाणार आहोत.
कोणता कोणता कोणता?
गुरव, कुठे जाणार आहे आपण?
Green view, green view farm house. Green view farm house, Badlapur west.
Green view farm house. चला चला. टी टाइम झालेला आहे आमचा. सुनीलने चहा मागवला. सुनील, काय मागवलं?
चहा, चहा.
चहा. तू काय घेणार आहे योगेश?
चहा, चहा.
चहा. आणि आमचे कॅप्टन, तुम्ही काय घेणार?
आम्ही काही नाही घेणार.
गजब बेइज्जती है.
काही नाही. कॅमेऱ्यात या तुम्ही.
आम्ही काही नाही घेणार.
हा. नाश्ता करतोय आम्ही वडापाव. सुनीलने खरडा घेतलाय.
खरडा, खरडा.
सागर भरतोय वडापाव.
वडापाव दाखव रे.
मित्रांनो, आपण आलेलो आहे ग्रीन व्ह्यूला. आपला भरत मित्र. काय बोलतो भरत?
मस्त, छान. सगळे माझे मित्र आलेत आणि त्या मित्रांना
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आशीर्वाद नाही होय, मी एवढा म्हातारा नाही, म्हणजे मी जवान आहे, तुम्ही म्हातारे झाले. विचाराने तुम्ही म्हातारे आहात. आशीर्वाद नाही होय, मी एवढा म्हातारा नाही, म्हणजे मी जवान आहे, तुम्ही म्हातारे झाले. विचाराने तुम्ही म्हातारे आहात.
I am sorry Babu.
सुरुवात झालेली आहे आमची. भेटूया.
येस.
आपण आता ग्रीन व्ह्यू रिसॉर्टला आलेलो आहोत.
लास्ट वर्ष आहे.
शाम को प्रसाद लेके आना.
कसं मंदिर बोला क्या तू? मंदिर भी जा रहा है बोला?
नहीं, बोला दोस्त क्या पूजा है.
हा बघा स्विमिंग पूल, पाणी असतं तिथे.
धब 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 पाणी.
कितीतरी पाण्यात मासे सुटलेले असतात. आणि
हा, आता ऐका सर्वांनी इकडे, आता आपलं बोलणं झालेलं त्यांच्यावरती. तर या ठिकाणी आपल्याला इथं नाश्ता येणार आहे. तुम्ही पोट भरून नाश्ता करा. नाश्त्यासाठी आपल्याला पोहे असणार आहे, चहा असणार आहे, अनलिमिटेड खा. जर तुम्हाला काय असं वाटत असेल मागवायचं, तुम्ही मागू शकता. त्याचा आपल्याला एक्स्ट्रा चहा पे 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 करायला लागेल. त्याच्यानंतर कपडे चेंज करून आपल्याला इकडे चेंज करून आपल्याला एन्जॉय करायचं आहे. दुपारनंतर रूम खाली होणार आहे. रूम खाली झाल्यानंतर मग आपण त्या रूममध्ये जाऊन आपण एन्जॉय करू शकतो.
मला एवढं सांगा, मला फक्त आंबे साहेब एवढं सांगा, तुमचा व्हिडिओ चालू आहे की ते ओलमागचे खंबा कोणी ठेवलाय?
कपडे चेंज करायचे आहे, तुम्हाला काही करायचं आहे, तुम्ही ते करू शकता त्या ठिकाणी.
आपला आहे ना जागा, स्पेस आपला आहे ना.
आपल्याला चांगलं जायचं आहे, मार खात नाही जायचं या ठिकाणी. तो जो कोण आणि आपला टेंट दिलेला आहे आता सध्या ये, नंतर दुपारनंतर आपल्याला रूम दिली जाईल. ओके, याची सर्वांनी काळजी घ्या.
हो बरोबर, ते आपलं पण ते तेरणावरचं आपलं नाहीये.
हा, सॉरी.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
दरवर्षीप्रमाणे आमचा हा ग्रुप जो अनुभव ग्रुप आहे, हा आम्ही एन्जॉय आणि धमाल करण्यासाठी बदलापूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. बदलापूर ग्रीन व्ह्यू म्हणून हा रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टच्या या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि हा पूर्ण ग्रुप आम्ही तुम्ही बघता माझ्या मागे सॉरी माझे मित्रमंडळी होते. आमचे जे कॅप्टन म्हणून आहेत ते गुरव या ठिकाणी आहेत.
हा पण होता, सागर पण होता, माहिती आहे ना, परत गेलो ना.
त्यानंतर आमचा कॅमेरामन भूषण म्हणून आहे. त्यानंतर दिलीप सर हे या ठिकाणी आहेत आणि आम्ही एन्जॉय फुल धमाल करतोय.
फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
तर यांनी बघा तुम्ही टेबल दिसतोय, सजलेला दिसतोय टेबल पूर्णपणे. आणि आज आम्ही फुल धमाल आणि एन्जॉय करणार आहोत. तर सो गाईस, तर चला सर मग कुठे धमाल बघा, डीजे पण चालू झालेला आहे. तर आम्ही हा आमचा पूल असणार, या पूलवर आम्ही एन्जॉय आणि धमाल करणार आहे.